हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे का अभेनचे दोन दात येत आहे, तर तोच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता तो 9 मंथ कंप्लीट झाला आहे ना, तर आता त्याला दात येत आहे, तर थोडे थोडेच आता बारीक असे दात येत आहे. तर चला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पा दीदीला पा दे, पा दे. दीदीकडे पाय ना, दीदीकडे पाय ना, दीदी कुठे?
दादू, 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 दादू.
पा द्यायची, पा द्यायची. आज चला आता आपण त्याचे दात बघूया. चला चला video. Light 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 ये लाईट लाईट लाईट. हे माझं बोट चावलंय, बोट चावलंय. बस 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 बस. नाही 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 रे दादाला. हे काय उंदीर दात आले? हं? उंदीर दात्या कोण आहे आता? उंदीर दात्या कोण आहे? कोण आहे? कोण आहे? ओ बाय बाय करा, bye bye. Hello hello friends, hi कर. कसं पा कशी द्यायची? कशी पा द्यायची? कशी? बाय बाय कर, बाय बाय कर, बाय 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 बाय. ते मला करून देत नाही. बाय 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 नाही करायचं. हे बघ, याय. होय, मागं चाल, थांब, दिसत नाही ते.
त्याला
मोबाईल पाहिजे हं? तुला तर आवडत नाही ना मोबाईल? हं? दीदीकडे बघ, दीदीकडे. दीदी कुठे आहे? पा कशी द्यायची? पा अशी दे, अशी अशी. कसं कसं हे हे कशा कशी?
खूप कडक होतो. तर मग तू ना एका या प्लेटमध्ये ना, हे बघ ना, या प्लेटमध्ये ही ना काढून घ्यायची, ही प्लेट धुवायची.
नीट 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 कर.
मग ते ना हे आहे ना, हे हे ना.
काय काय?
थांब, मी भाजी करतो.
नको दादा, नको.
हे धुवायचे.
मी एक सारखं असं चमचा पण हे धुवायचं, हे धुवायचं, अजून हे याचं काळं नीट काढ आणि हे पण. हा, मी पहिले काळं करून घेते. मग हे नको करू. दोन्ही.
काय? हं? बाबू, ती दीदीची बुक आहे. नको दादू. ऐ, काय? अं? पिलू, अ पिलू, मला दे, दीदीची बुक दे मला. ऐ, दे मला बुक. फाडून टाकशील तू. ई, घे, घे, घे. दुसरी दे त्याला, दुसरी दे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.